नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटनची ग्रेव्ही. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मटन घेतलेलं आहे अर्धा किलो, दोन ते तीन पर्यंत स्वच्छ धुवून घ्या. दोन टॅमॅटो चिरून घेतलेले आहे. चार कांदे उभे चिरून त्याला तांबूस रंगात भाजून घेतलेला आहे. एक वाटी दही आहे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं. हे बेसिक मसाले आहेत. मीठ चवीनुसार, गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा, मटन मसाला एक चमचा, दोन चमचा धने पावडर व दीड चमचा लाल तिखट. आता सुरुवातीला आपण कांदा वाटून घेऊयात. इथे गॅसवरती मी कुकर तापून घेतलेला आहे. तीन ते चार टेबलस्पून तेल घालूया. तेल चांगलं तापून घ्या. त्यानंतर आपल्याला हे सर्व गरम मसाले घालायचे. याच्यामध्ये तेजपत्ता घेतलेला आहे, एक चक्रीफूल, दोन काळी वेलची, थोडंसं शहाजिरं, चार ते पाच दालचिनी व काळी मिरी घेतलेली आहे चार पाच, ते घालून घेऊया. गरम मसाला चांगला भाजून झाल्यावरती आपल्याला लगेच मटण जे आहे ते घालून घेऊया. एक तीन ते चार मिनिटं मटण चांगलं परतून घेऊया. मटण परतून झालं की आपण जो वाटून घेतलेला कांदा आहे तो घालूया. वाटलेला कांदा घातला की मटण पुन्हा दोन मिनिटं चांगलं परतून घेऊयात. मटण परतून झालं की लगेचच आपल्याला हे सर्व मसाले घालायचे आहेत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. मटण चांगलं परततंय तोपर्यंत आपण हे टोमॅटो, आलं, लसूण वाटून घेऊयात. आता लगेचच याच्यामध्ये आपल्याला वाटलेलं टोमॅटोची प्युरी घालायची आहे. टोमॅटो, आलं, लसूण याची पेस्ट घालूया. टोमॅटोची पेस्ट घातलं की मटण पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला सुद्धा भाजून झालेला आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये फेटलेलं दही घालायचं आहे. दही चांगलं फेटून घ्या आणि मगच घाला.
आता हे सर्व मसाला परतून झालेला आहे हा मसाला. आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये दोन कप गरम पाणी घालायचे. तुम्हाला जशी ग्रेव्हीची थिकनेस पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता आपण कुकरला झाकण लावून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून चार शिट्ट्या करून घेऊयात कुकरच्या. आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही सुद्धा तयार आहे. आता आपण ही सर्व करून घेऊयात. आपली साधी व सोपी अशी मटणची ग्रेव्ही तयार आहे. तुम्ही सुद्धा करून पहा व तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.